Directsecondyear admission 2024 cap round वनची allotment नुकतीच झालेली आहे. ती कालच व्हायला पाहिजे होती, परंतु झाली नाही. काही टेक्निकल इश्यूज होते, परंतु ती अलॉटमेंट झालेली आहे. तर मग आपल्याला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे हे आपण चेक कसं करणार? मग आपल्याला चेक करण्यासाठी ही जी वेबसाईट लिंक दिलेली आहे मी, ती तुम्ही क्लिक करा. ती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे असा इंटरफेस दिसेल. या इंटरफेसवर तुम्हाला जे दिसतंय, "Click here check provisional allotment of CAP round one", इथे तुम्ही क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. याच्यामध्ये तुमचा जो DSD 24चा नंबर आहे तो टाका, तुमची डेट ऑफ बर्थ टाका, डेट, मंथ आणि इयर. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला कळेल की तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे. जर मिळालेलं असेल तर तुम्हाला कळेल की किती नंबरचा ऑप्शन तुम्हाला मिळालेला आहे, ते ऑटो फ्रीज आहे का तुम्हाला स्वतः त्याला फ्रीज किंवा not freeze करायचं आहे, हे तुम्हाला कळेल. जर एक नंबरचा ऑप्शन मिळाला असेल तर ते ऑटो फ्रीज झालेलं तुम्हाला दाखवेल. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे की ज्या लोकांना काहीच मिळालेलं नसेल त्यांच्याकडे एक मेसेज येईल की "You have not been allotted any seat." तर "You have not been allotted any seat" असं असेल तर तुम्ही शांत राहायचं, काहीही करायचं नाही आहे. पुढच्या कॅप राऊंड टूसाठी तुम्ही ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आणि जास्तीचे ऑप्शन फॉर्म भरायचे आहे. परंतु ज्यांना काहीतरी मिळालेलं आहे, एखादं सीट आणि कॉलेज मिळालेलं असेल, तर त्यांनी काय करायचं हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला ऑटो फ्रीज, सेल्फ फ्रीज आणि नॉट फ्रीजचा अर्थ पहिल्यांदा सांगतो आणि मग सांगतो की काय करावं लागेल ज्यांना एखादं सीट मिळालेलं आहे. ऑटो फ्रीज म्हणजे काय? असे विद्यार्थी की ज्यांना एक नंबरचा ऑप्शन मिळालेला आहे, जो त्यांचा बेस्ट होता, तो बाय डिफॉल्ट ऑटो फ्रीज असेल. तुम्ही ती सीट ॲक्सेप्ट करायची आहे, सेल्फ व्हेरीफाय करायचं आहे, ₹1000 पेमेंट भरायचं आहे आणि लगेच 14 ऑगस्टच्या आत ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन. सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याचा एक झेरॉक्स सेट, दोन पासपोर्ट साईज फोटो आणि त्या कॉलेजची फीस. मोस्टली फीज ही ऑनलाईनच घेतली जाते आहे. जर तुम्हाला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मिळालं असेल एखादं, तर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकची जी फीज आहे ती 100% फीज एकदाच पे करावी लागते आणि ती ऑनलाईनच पे करावी लागते. कुठलाही चेक किंवा कॅश किंवा एखादा DD वगैरे चालत नाही. दुसरी गोष्ट आहे सेल्फ फ्रीज. सेल्फ फ्रीज म्हणजे काय? काही विद्यार्थी असे असतील की त्यांना दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळाला असेल कॅप राऊंड वनमध्ये आणि त्यांना वाटत असेल की हा जो मिळाला आहे तो पण चांगला आहे आणि मला इथे ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यांनी ती सीट ॲक्सेप्ट करायची आहे, ₹1000 फीस पे करून पूर्ण सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि फ्रीज हे ऑप्शन निवडायचं आहे आणि त्याची प्रिंटआउट घ्यायची आहे. ती प्रिंटआउट घेऊन आणि बाकीचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याचा एक झेरॉक्स सेट घेऊन तुम्ही त्या कॉलेजमध्ये 14 ऑगस्टच्या आत जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. ते झालं सेल्फ फ्रीज. आणि काही असे व्यक्ती आहे की त्यांना दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळालेला असेल, त्यांना बेटरमेंट करायचं आहे, म्हणजे पुढच्या राऊंडला जायचं आहे चांगलं कॉलेज मिळवण्यासाठी, तर त्यांनी जी मिळालेली सीट आहे ती ॲक्सेप्ट करायची आहे 1000 रुपये पे करून, सेल्फ व्हेरीफाय करून, आणि त्याच्यानंतर बेटरमेंट हा ऑप्शन निवडायचा आहे. बेटरमेंट म्हणजेच not freeze. ह्याचा अर्थ काय होतो की कॅप राऊंड 1मध्ये तुम्हाला जी सीट मिळालेली आहे ती हाती ठेवून तुम्ही चांगल्या सीटसाठी आणि चांगल्या कॉलेजसाठी कॅप राऊंड 2 किंवा कॅप राऊंड 3साठी जाऊ इच्छिता. तुम्ही 1000 रुपये भरल्याने आणि बेटरमेंट केल्याने होणार काय आहे, जर कॅप 2मध्ये तुम्हाला एखादं चांगलं कॉलेज मिळालं तरच कॅप 1मध्ये मिळालेलं सीट तुमच्या हातातून जाणार, परंतु कॅप 2मध्ये तुम्हाला कोणतंही सीट मिळालं नाही तर कॅप 1मध्ये मिळालेली सीट तुमच्या हातात तशीच राहणार. सो not freeze हा पण एक चांगला पर्याय आहे. मग ज्या लोकांनी फ्रीज स्वतः केलं असेल, सेल्फ फ्रीज केलेलं असेल किंवा ज्यांचं ऑटो फ्रीज असेल त्यांनी 14 ऑगस्ट 2024पर्यंत त्या पर्टिक्युलर कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. नाही घेतलं तर तुम्ही पूर्ण प्रवेश प्रक्रियेतून बाद होता. आता काही विद्यार्थी असे असतील की त्यांचा ऑटो फ्रीज असेल, परंतु त्यांना वाटतं की यार चुकून आपण काहीतरीच कॉलेज टाकलं, आपण असं टाकायला नको होतं. त्याच लोकांना मी सांगतो की ऑटो फ्रीज झाल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन घेणं गरजेचं असतं. जर तुम्ही ॲडमिशन नाही घेतलं, 1000 रुपये नाही पे केले तर तुम्ही पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमधनं बाद होता. तुम्हाला कॅप 2 आणि कॅप 3चा फॉर्म भरता येत नाही, एवढं लक्षात घ्यायचं आहे. सेल्फ फ्रीज केलेल्या विद्यार्थ्यांसाठी पण तेच, तुम्ही जर 14 ऑगस्ट 2024पर्यंत त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन नाही घेतलं तर तुम्ही पण पूर्ण प्रोसेसमधनं बाहेर व्हाल. आणि जे बेटरमेंट केलेले लोक आहेत त्यांच्यासाठी कॅप 2 आणि कॅप 3 ओपन राहील, एवढं त्यांनी लक्षात घ्यायचं आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला 1000 रुपये फीस पे करायची आहे. आता काही विद्यार्थी असे असतील की सर 2 किंवा 2पेक्षा जास्तीचं ऑप्शन मला मिळालेलं आहे, परंतु मला ते घ्यायचंच नाही आहे म्हणून मी 1000 रुपये भरत नाही, ते पण चालू शकतं. परंतु तुम्ही 1000 नाही भरले तर रिस्क अशी आहे की तुमच्या हाती जे मिळालेलं आहे तुम्हाला कॅप राऊंड 1चं ते सीट निघून जाणार, ते तुमच्या हाती राहणार नाही आणि कॅप 2ला तुम्हाला फ्रेश ऑप्शन फॉर्म भरावा लागेल, तरच तुम्ही सिस्टममध्ये याल ॲडमिशनच्या. आणि हे फक्त 2 किंवा 2पेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे त्यांच्यासाठी मी सांगत आहे. सो <clears throat> not freeze आणि बेटरमेंट मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे की हातात ठेवून कॅप राऊंड 1मधलं जे कॉलेज मिळालेलं आहे ते हाती ठेवून आपल्याला चांगल्या कॉलेजसाठी प्रयत्न करायचा आहे. कॅप 2मध्ये त्याला म्हणतात बेटरमेंट किंवा not freeze. Self verification म्हणजे काय की तुम्ही जेव्हा लॉग इन कराल तुमच्या अकाउंटमध्ये, तुम्हाला काहीतरी कॉलेज मिळालेलं आहे, त्यावेळेस तुम्ही जेवढे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते तुमच्याकडे आहेत, ते करेक्ट आहेत हे तुम्ही चेक करायचं आहे आणि करेक्ट करेक्ट किंवा येस येस असं म्हणत जायचं आहे. आणि शेवटी तुम्ही आपला OTP टाकून नंतर बेटरमेंट किंवा सेल्फ फ्रीज किंवा ऑटो फ्रीज तुम्हाला करायचं आहे. त्याला म्हणतात सेल्फ व्हेरिफिकेशन. सेल्फ व्हेरिफिकेशनचा थोडक्यात अर्थ, तुम्ही जेवढे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते सर्वच्या सर्व बरोबर तुम्ही अपलोड केलेले आहेत आणि तुमच्याकडे ते ओरिजिनल आहेत ह्याची तुम्ही खात्री देत असता गव्हर्नमेंटला. आणि जर का तुमच्याकडे नसेल तर तुमचा जो प्रवेश मिळालेला असेल किंवा जी अलॉटमेंट झालेली असेल तुम्हाला सेल्फ कॅप राऊंड 1मध्ये, ती तुम्हाला कॅन्सल करावी लागेल.
सो अशा प्रकारे तुम्हाला अलॉटमेंटनंतर तात्काळ ही कारवाई करणं गरजेचं आहे. घाई करायची नाही. नाही समजलं सेल्फ व्हेरिफिकेशन कसं करतात, त्याच्यानंतर नाही समजलं की बेटरमेंट कसं करायचं आहे, नाही समजलं की ऑटो फ्रीज झाल्यानंतर पुढे काय करायचं आहे, सरळ आपल्या कॉलेजला निघून यायचं आहे. गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये रूम नंबर 5मध्ये तुम्हाला सर्व गोष्टी या करून दिल्या जातील. I wish you good luck. Thank you.